आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन होतं, ज्या कार्यक्रमानिमित्त कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार गजाननराव घुगे हे आले होते. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साहेब, आज कार्यक्रमानिमित्त इथे आलात आणि प्रास्ताविकामध्ये बोलताना एका व्यक्तीने विषय केला की भावी आमदार, पोटात गुदगुल्या झाला सारखं झालं आणि आपल्या चेहऱ्यावर स्मित हास्य पाहायला मिळालं, काय वाटतं?
हे बघा, भारतीय जनता पार्टी कोणाला काय करेल याचं तुम्ही काल उदाहरण पाहिलं असेल. कधी भूतोन भविष्य कोणी विचार केला नव्हता की अरे बाबा नाना या ठिकाणी तुम्हाला राज्यपाल होतील. आणि कोण मला सांगा, काल जे आमदार झालेत, मग पंकजा ताई सोडल्या तर बाकी अशा आमदार झालेले भारतीय जनता पार्टीनं काल विधान परिषदेमध्ये घेतले, याचं तुम्ही नावही कधी ऐकलं नसेल. म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये कोण कुठं जाईल आणि कधी त्याचं नाव कधी येईल हे काही सांगता येत नाही. कार्यकर्त्याची भावना आहे की आपण या ठिकाणी आमदार व्हावं, ती भावना कार्यकर्त्यांना बोलून दाखवली.
एकंदरीत आपण पाहिलं तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघ असेल, हिंगोली विधानसभा मतदारसंघ असेल, दोन्ही विधानसभा मतदारसंघात आपल्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे, हिंगोली की कळमनुरी?
आज तरी मी कळमनुरी आणि हिंगोली दोन्ही जागा मागतोय. ज्या ठिकाणी पक्षानं जबाबदारी दिली त्या ठिकाणी निश्चितच हिंगोली जर लढवा म्हणले तर माझं हिंगोलीमध्ये काम आहे. बघा, मी व्यापारी आहे, जिल्हाध्यक्ष आहे आणि माझं आडत दुकानाला 52 वर्ष झाले त्या ठिकाणी आडत दुकानाचं काम करतो आणि संघटन व्यापारी तेवढं आमचं संघटन मजबूत आहे. त्या ठिकाणी आमच्या व्यापाऱ्यापर्यंत सर्व लोकांपर्यंत आम्ही गेले. मार्केट कमिटी आज 35 वर्षापासून मी व्यापारी मतदारसंघातून मी डायरेक्टर आहे. आणि अशा आशा ठेवून मला सांगा, ज्यावेळेस मी शिवसेनेचं तिकीट मागितलं होतं 1999, त्यावेळेसही मी भाजपला या ठिकाणी जागा मागितली होती आणि मी आमदार केलं हिंगोली मागितली होती. ठीक आहे, आता या ठिकाणी जागा पुन्हा भाजपला या ठिकाणी सुटलेली आहे आणि ती जागा आम्ही मागतोय.
भारतीय जनता पार्टीमध्ये डझनभराच्या वर भावी उमेदवार झालेत. हिंगोली असेल, कळमनुरी असेल. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत भाजपचे आणि कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान संतोष बांगर आपल्या महायुतीचे आमदार आहेत. दोन्ही महायुतीचे आमदार असताना रस्सीखेच पाहायला मिळते. इकडे टीका टिप्पणी केली जाते. हिंगोलीमध्ये सुद्धा आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू आहे. मागच्या 4.5 वर्षामध्ये विकास झाला नसल्याचा देखील विरोधकांचा आरोप आहे. त्याच पद्धतीचा नाराजीचा सूर उगवत असताना अनेक जण उमेदवारी मागताना पाहायला मिळतात. कसं बघता तुम्ही याच्याकडे? तुम्ही तर हिंगोली म्हणताय, कळमनुरीमध्ये विचार केला तर कळमनुरीमध्ये सुद्धा म्हणताय, कसं बघता?
बघा, विकास झाला नाही म्हणणाऱ्याला मला वाटतं समोर तुम्ही उभा करा. मला वाटते साहेब, मी आमदार 10 वर्षे 1999 ते 2पर्यंत होतो. आमच्या आमदारकीच्या काळात 80,000 फंड होता आणि 1 कोटी रुपये मिळणं कठीण होतं. आज कालच डिक्लेअर केलं मुख्यमंत्र्यांना, कळमनुरी विधानसभा मतदारसंघात 2200 कोटी रुपये दिलेत.
2200 कोटी रुपयाच्या विकासाच्या ठिकाणी काम झालं आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये 9 वर्षामध्ये 5,000 कोटी रुपये या ठिकाणी हिंगोली विधानसभेमध्ये आलेत. वसमतमध्ये कमीत कमी 2,000 ते 2,500 कोटी रुपये आलेत. या कधी भूतो न भविष्य इतका पैसा केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा पैसा मला वाटते कधी कोणाला मिळाला नव्हता एवढा फंड. मग नगरपालिका असेल, जलधन त्या ठिकाणी गावची पिण्याची पाण्याची योजना असेल, पंतप्रधान किसान फंड असेल किंवा तुमची कोणतीही योजना जर बघितली असेल, घरकुल असतील, कधी एका गावात ते घरकुल मिळत नव्हतं, आज एका गावामध्ये 100 घरकुल मिळालेत. वसमतसारख्या ठिकाणी 3,000 घरकुल मिळालेत, हिंगोलीसारख्या ठिकाणी 5,000 घरकुल मिळालेत, कळमनुरीसारख्या ठिकाणी 4,000 घरकुल या ठिकाणी मिळालेले. एवढं विकासाचं काम मला तरी वाटतंय. मी राजकारण करतो 40 वर्षापासून, एवढा विकास निधी कधीच आला नव्हता.
40 वर्षापासून आपण राजकारण करता, कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपणच म्हणता की 2200 कोटी रुपयाचा विकास कामं झाले. भाजपचे असलेले नेते माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने म्हणतात की कळमनुरी असेल, कळमनुरी मतदारसंघातला शेवाळा असेल, इतर काही एक दोन ठिकाणची त्यांनी नावं सांगितले, बंधारे फुटून गेले, लाखो रुपये करोडो रुपये खर्च झाला आणि काही दिवसांत बंधारे फुटून गेले. कसा विकास म्हणणार?
आणि माने साहेबाचा विषय तुम्ही समजून घ्या. माने साहेबाचा जलसिंचनवर विकास आहे. माने साहेबाची प्रत्येक वेळेस मागणी असते की हिंगोली जिल्हा महाराष्ट्रात सर्वात इरिगेशन कमी असलेला जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी बांधारे झाले पाहिजे आणि बांधारे उत्कृष्ट झाले पाहिजे आणि उच्च पातळीचे बांधारे झाले पाहिजे. आणि त्याच्या बांधाऱ्यातून कळमनुरी असेल किंवा हिंगोली जिल्हा असेल, जो सर्वात इरिगेशन कमी आहे ते इरिगेशन या ठिकाणी वाढावं म्हणून माने साहेबाची सर्व भावना माने साहेब या ठिकाणी मांडतायत. पण निश्चितच या ठिकाणी काही बंधारे जर खराब झाले असतील, ते उत्कृष्ट नसेल झाले, त्या ठिकाणी निश्चितच चुकीचं काम झालं असेल, त्याच्या पाठराखण करायचं कारणच नाही.
मतदारसंघामध्ये मागच्या 4 ते 4.5 वर्षामध्ये विकास झाला वाटतं का? एकीकडे भाजपकडचेच नेते म्हणतात की निकृष्ट काम झालं आणि 2200 कोटी रुपये विकास झाला, विकासाचा निधी आणला असं आपण म्हणतो, कसं काम झालं?
एक लक्षात ठेवा, आपण अकोल्याहून बसा आणि नांदेडला जा. येथून अकोला हिंगोलीहून जायचं असेल 1.5 तासात अकोल्याला चालला आहे आणि नांदेडला 50 मिनिटात आपण पोहोचवतो. आणि त्या रोडहून गेल्याच्या नंतर असं वाटायला की आपण भारतात आहोत की भारताच्या बाहेर परदेशात आहोत. इतके सुंदर रोड झालेत या ठिकाणी. निश्चितच काम झाले नाही असं म्हणता येणार नाही, विकास झाला असं म्हणता येणार नाही. मग सांगा, आज विकासाचा विचार केला, GST कुठून यायला आहे? इतका GST जे भारताला मिळाला आहे या विकास निधीतूनच भारताला GST मिळतोय ना. विकास झाला, लोकांचे परिवर्तन झाले आणि विकासाच्या माध्यमातूनच आज भारत देश पुढे गेला आहे. आज 5वा क्रमांक भारताचा आला आहे. येणाऱ्या काळात भारत 3 नंबरवर जाणार. या सर्व गोष्टी आपल्या समोर दिसत आहेत आणि जर कोणी दिसत नाही म्हणत असेल तर मला वाटतं हे संयुक्तिक नाही.
शेवटचा प्रश्न, हिंगोली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत की कळमनुरी विधानसभा?
मला पक्षानं ज्या ठिकाणी दिलं त्या ठिकाणी लढण्याची तयारी आहे. आणि मला तुम्ही सांगा, वसमतमध्ये त्याचा आमदार आहे, कळमनुरीमध्ये आमदार आहेत, हिंगोलीमध्ये आमदार आहेत. आमदार असणे म्हणजे त्या ठिकाणी कोणी तिकीटच मागून असं काय नाही. पक्षाला तिकीट मागणं आमची जबाबदारी, आमचं काम आहे. आखिर पक्षाची जी निवड असेल, जिथं जिथं जे जे उमेदवार युतीमध्ये देतील त्याचं संपूर्ण ताकदीनिशी आम्ही ठिकाणी युतीचं आम्ही काम सर्व करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागच्या 40 वर्षामध्ये पक्षाचं तुम्ही काम पाहता, अनेक घडामोडी तुम्ही बघितल्या, सध्याचं राजकारण बघितलं, विकासाचा मुद्दा बी तुम्ही यावेळी सांगितला.
पुढची रणनीती कशा पद्धतीने असणार आहे? भारतीय जनता पार्टीनं आपल्याला जर संधी दिली हिंगोली विधानसभेची तर पुढचं पाऊल, पुढचा अजेंडा काय असणार?
भारतीय जनता पार्टीनं जर तिकीट मला दिलं तर मला अजेंडा सांगायचंच काम नसतं. माझ्या मतदारसंघात सगळा अजेंडा उभा आहे. कळमनुरी हिंगोलीमध्ये असू द्या, कळमनुरी मसूद असू द्या, माझं कामच त्या ठिकाणी आहे आणि मी 24 तास फिरतोय सर. माझा रनिंग 300 किलोमीटर रोजचं फिरतोय मी.
रेडीमेड विकासावर म्हणजे निवडणूक लढवली.
हा, विकासावर निवडणूक लढवावं लागेल. हिंगोलीमध्ये बरेच कामं त्या ठिकाणी काही राहिले असते त्या ठिकाणी करूच, पण सर्वात मोठा संपर्क जर संपर्क या ठिकाणी करून सर्वसामान्याचे प्रश्न सोडवणे हाच या ठिकाणी सर्वसामान्य मुद्दा असतो. आणि या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये हिंगोलीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल तो निश्चित त्या ठिकाणी निवडायचं काम आम्ही सर्वजण करूच. आणि ज्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी युतीचा उमेदवार जो येईल, जो ठरवतील त्या ठिकाणी सर्व ताकदीनिशी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी उमेदवाराच्या पाठीमागं असेल.
हे होते कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार गजाननरावजी घुगे. हिंगोली असेल, कळमनुरी असेल, दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही मतदारसंघामध्ये पक्षाने जर मला संधी दिली तर मी संधीचा सोनं करेल आणि निवडणूक लढण्यास तयार आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया यावेळी भाजपाचे नेते गजाननराव घुगे यांनी प्रवाहाशी बोलताना दिली. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.